आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह मुंबईत दाखल झाले आहेत. मुंबईमध्ये अमित शाह यांच्या स्वागतासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. मुंबई विमानतळावर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह आशिष शेलार, मंगल प्रभात लोढा, प्रवीण दरेकरही अमित शाह यांच्या स्वागतासाठी गेले होते. मुंबईत दाखल झाल्यानंतर अमित शाह सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झाले. या ठिकाणी अमित शाह, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यात बैठक झाल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच अमित शाह हे उद्यासुद्धा दिवसभरात महायुतीच्या प्रमुख नेत्यांबरोबर चर्चा करणार आहेत. यानंतर राज्यातील लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपांचा तिढा सुटण्याची शक्यता आहे. महायुतीमधील तीनही प्रमुख पक्षांकडून वेगवेगळ्या जागांवर दावा केला जात आहे. त्यामुळे राज्यातील अनेक जागांवर तिढा निर्माण झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला आधी शिंदे गटाला मिळतील तितक्याच जागा आपल्यालाही हव्यात असा दावा होता. विशेष म्हणजे अजित पवार गट सतरा जागांवर ठाम आहे. त्यापैकी दहा जागांसाठी अजित पवार गट आग्रही असल्याची माहिती मिळत आहे. दुसरीकडे शिंदे गटाचा तेवीस जागांवर दावा आहे, तर भाजपाकडून Maharashtra त बत्तीस लोकसभा जागांची मागणी आहे. त्यामुळे हा तिढा अमित शाह कसा सोडवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.